पोलीस निरीक्षक संजय मातोंडकर ठाणेदार किंगवराजा आमच्या हद्दीतील गावातील पवन प्रल्हाद जायबाई व वो त्याचे वडील प्रल्हाद अशुबा जायबाई यांचा कापूस खरेदी विक्रीचा व्यवहार आहे व्यवसाय आहे दिनांक सत्तावीस दहा पंचवीस रोजी आ, पवन प्रल्हाद जायबाई हे पोलीस स्टेशनला त्यांच्या बळीजवळील चोरी घ्यायचा रिपोर्ट घेऊन कारभार सांगळे यांनी चोरी चोरी नेण्याचा रिपोर्ट देण्यासाठी गोष्टीला आले होते सदर बाबत आम्ही कारभाई सांगाई यांना पोस्टला बोलून त्यावर विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की पवन प्रल्हाद जायबाई व त्याचे वडील प्रल्हाद अशोभा जायबाई यांच्याने त्यांचा शेतीचा कापसा शेतमालाचा कापसाचा खरेदी विक्रीचा पैसे देणे बाकी असल्यामुळे पवनचे वडील प्रल्हाद यांनी त्यांना शेतमालाच्या पैशा पैसे देईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्याकडे एक बैलजोडी त्यांना वापरण्यासाठी दिलेली होती सदरचा प्रकारात चोरीचा वाट न वाटत आणि सदर प्रकारात चौकशीवर ठेवून पवनचे वडील व पवन आणि गैरजार यांना अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोस्टेला दहा वाजता चौकशीसाठी बोलवण्यावर त्यांना संबतपत्र अदा करण्यात आले होते दरम्यानच्या काळामध्ये चौकशी केली असं असं निष्पन्न झालं की पवन जायबाग व त्याचे वडील आशुरबा आहे हे अनेक शेतकऱ्यांकडून त्यांनी आर्थिक व्यवहार कापसाच्या व्यापारातून आर्थिक व्यवहार केलेला असून त्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे त्यांनी देणार नाहीत अशा सुद्धा आमच्याजवळ आले त्यांनी सांगितलं बाबा असे आमचे पैसे देणे लागत आहेत सदस्य मोठी काही लाखाच्या घरात होऊ शकते प्रथमदर्शनी आमच्याकडे अजून पाच सहा अर्ज आलेले आहेत अजूनही काही अर्ज शिल्लक आहे ते सगळं अर्ज आम्ही घेत आहोत सध्याचा व्यवहार तुला तेवीस पण चालू तीस पण चालू आहे त्यावेळी सांगितलं पवन साहेबांनी सांगितले तुमच्या वडिलांना तुम्ही अट्टरी घेऊन या अन्यथा आम्हाला आपल्या विरुद्ध पसरून केल्यावरचा गुन्हा दाखल करावा लागेल त्याच्यानंतर ते आमच्या पोस्टरमधनं रिसर घरी गेले घरी गेल्यानंतर त्यांनी घरी त्याच्यावर गुन्हा दाखल होईल या याचा त्यांना मानसिक त्रास झाल्याने त्यांनी घरी जाऊन एक व्हिडिओ क्लिप तयार केली त्या व्हिडिओ क्लिपमध्ये माझ्या जाताला व जो सांगळे आहे कारभाई सांगळे यांच्या हे माझ्यामो जबाबदार राहतील असं एक ॲडो व्हिडिओ क्लिप बनवून त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली होती आणि त्यांनी विषारी औषध प्राशन प्राशन करून घेतलं होतं सदर चिक आम्हाला भेटली सदर क्लिकवर आम्ही शहानशा केली असता सदर जो पवन साहेब आहे याच्यावर बीबी पोलिस बीबी प्राथमिक आरोग्याचे उपचार झाले प्रथम उपचार झाले त्याची प्रकृती स्थिर होती त्याच्यानंतर अधिक चांगल्या उपचारासाठी त्यांना जालना येथे सामान्य रुग्णालयाचे पाठवण्यात आलं होतं बीबी येथून एम एस सी आम्हाला प्राप्त झाली एम एस सी प्राप्त होताच आम्ही त्याचा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस अंमलदार सामना म्हणाले जाणार आहे ते पाठवले होते परंतु त्यांनी आज रोजीपर्यंत कोणताही स्टेटमेंट कोणाविरुद्ध दिलेलं नाही त्याच्यानंतर त्याची आज रोजी तो सक्षम असल्यामुळे त्याची त्याचा त्याला डॉक्टरांनी वधे उपचार करून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे दरम्यानच्या काळात हा जो पसूनचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यांनी आमच्यावर दबाव टाकण्यासाठी गुन्हा होणे म्हणून आम्हाला भाग पाडण्यासाठी आत्म्याचा प्रयत्न केलेला आहे के म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजीच बी एन एस कलम दोनशे नुसार रिसर्फ गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे चौकशी दरम्यान अनेक शेतकरी आमच्याकडे आले आणि त्यांनी ह्या व्यक्तीने आमच्या आमच्याकडनं शेतमाला घेतलेला आहे आणि त्याचे पैसे अद्याप परत दिलेले नाही याची चौकशी सुरू आहे आणि चौकशी सुरू होता संबंधित त्यावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे